चला धुवून जेव्हा तर मावर आपलं. ही बघ आपली रेडी झालेली आहे. हे भातायचं असते गिद गिद
गंजी आम्ही याला गंजी बोलतो.
गरम
गंजी बोलतो काय म्हणून?
हम्म.
ही बघा गंजी.
तुम्ही काय बोलता तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
कशी पण गरम असेल फाटकन तर.
आणि या साईडला उकड आहे.
या साईडला आहे उखड.
तर तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आता टायमिंग टायमिंग काय झाले?
पाच
एक वाजला.
सकाळचं सकाळचं पाच वाजलेलं आहेत. तर आता काय बनवायचं आहे?
गंजी गंजी बनवता,
गंजी म्हणजे मी पहिल्यांदाच ऐकतोय.
होडी बनवता आता बघ दाखव द्या ना.
अच्छा, होडीन बनवतो आणि बोलतो गंजी. गंजी काय गंजी. तर बघू कैसं काय होतंय ते. हे बघा हल्ली पाच वाजलं कंप्लीट. मावरा काही नाही आलं आपल्याला. तर सकाळचं पाच वाजलेलं. आता ते गंजी बनवून शी नंतर फिरायचं काही सकाळ सकाळ झाली काही सहा सात वाजलं काय फिरू फिरायचं म्हणजे मावरं बघायला फिरणार आहोत.
सात सहा सात वाजता
तर मग मावरं आम्हाला दिसलं तर मग आपण मारू. तर बघा स सकाळीचा पाच वाजलं, समुद्रात अख्खा कालोखूच आहे. तर चला सुरुवात करूया. ते मावरं तोराला घेतलंय ते जाऊ आता आपण जाऊ नाही.
चला बघूया काय काय घेतलंय गंजीला आणि गंजी होणार आहे मस्त.
तर चला व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऋषल कोहलीच्या चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा. ऋषल कोहली व्लॉग्स, बरोबर नाही?
नाही नुसतं रुशाल
ऋषल कोहली बरोबर. चला तया जाऊ आतमध्ये, ते ते मावर तोरतन तया जाऊ. तर आता बघा ती गंजी बनवासाठी काय काय मावर घेतलेलं आहे. काय काय सुरमई,
सुरमई आहे, तेल बांगडो आणि हलवा.
सुरमई आहे न बागराई न यो साईडला हलवा आहे.
हलवा
ही गंजीसाठी घेतलेली मच्छी आहे. ही कट केलेली आहे, सुरमई कट केली, बागरा कट केलाय न एक बला पुन्हा आहे. चला सकाळीच पाच वाजलं, आता गंजी बनवायला सुरुवात केली. पहिला मावरं कट करून जाऊ, नंतर सकाळी फिरायला जाऊ आपण मावरं बघायला. तेव्हा मावरं भेटलं तर मग आपण बसल आपली. चला हे कट करून जाऊ आता बाकीचं पुरं कैसं बनवतो ते दाखवू. पहिला बागरा कट करतय तो दादा आहे, तो बागरा कट करतय मस्तपैकी. बागराचं शेपटी तोडते. बागरा अख्खाच ठेवायचा काय त्याच्यात?
अख्खे.
बागरा अख्खाच ठेवायचा याच्यामध्ये गंजीमध्ये.
गंजी आपने खाए हो कभी?
हम्म, खा खाता हूँ, खाता हूँ.
नहीं? अच्छा, अच्छा लगता है?
अच्छा लगता है.
मैं पहली बार सुन रहे हैं गंजी.
हम्म, नाश्ते में गंजी उक्कड़ एक नंबर.
उकड़ मालूम है मेरे को, गंजी वही बोलता है, उसको सेम बोलते हैं कि गंजी को?
हाँ, वही बोलता है सेम.
चला गंजी न पणजी खाऊया. यो बला. चला तर हलवा कट करायला घेतलाय. हे बाकी आहे ते कट झालेलं आहे आपलं. बागरान बल्ला आहे तो आता फक्त हलवा राहिलाय. तुझ्या बरोबर
हलवा बोले एक नंबर टेस्टिंग नसते.
गंजी पाच वाजता ना गंजी गावाची आपण आता नंतर फिरायचं मावर बघायला. आली सकाळीच पाच सव्वा पाच झालं ना कम्प्लीट. यो हलवा रिला हिशाब करायचा फक्त एकूच. जिवंत हलवा बघ. मग अशी त्याची रील कारलेली मी.
आहेत गे.
आता हलव्याचं पीस करून घेऊ मस्तपैकी.
आता काय असं काय इकडे आता काय तुम्ही घेतो
गंजीसाठी हलव्याचं पीस केलं ना बघा.
आणि जरा लगवतो का? कुठली बाटली मग म्हणजे ना आता
चला आपली मच्छी आहे ना कट करून झाली, आता ती धुवून घेऊ. ही घाण आहे मच्छीची बगरान ती पाण्यामध्ये परत एकदा फेकून देऊ.
डबल वसन निघ म्हणजे घे आता सोल तो
अशी पाण्यामध्ये फेकायची.
सगळी जालात ना ती परफेक्ट मांडून ठेवतन. आता सकाळचं फिरायचं आहे, त्याच्यामुळं पटकन मावरं दिसलं तर रापण मारायला मोकलं, त्याच्यामुळं पटकन जालं नीट करून ठेवतन. सगळी जण लागली बघा.
वर वर वारा वारा
या आतमध्ये गंजी बनवायचं काम चालू आहे. आतमध्ये जाऊ आपण, पहिला मच्छी धुवून घेऊ. बघा ही मच्छी धुवली की आतमध्ये जाऊ. सगळं जणात बघा ते काम चालू आहे. काही करशी जालं नीट करतन परफेक्ट, म्हणजे सकाळी फिरता फिरता मावरं दिसलं तर पटकन मारायला रेडी. चला धुवून जेव्हा आता मावर आपलं. चला धुवून झालेलं आहे मावर. सगळं जण काम करायला लागलं आणि पटापट पटापट झालं नीट करतन. चला मच्छी धुवून झाली. दादा याच्यामध्ये बाट ठेवलं हो काही?
हो.
याच्यामध्ये बाट ठेवलेलं आहे गंजीसाठी. एक साईडला लसूण चेचाचं काम चालू आहे, ते साईडला मिरची केलेली आहे, चेचलेली आहे. मिरची आहे का काय? ती मिरची आहे काही?
हो.
ती मिरची चेचलेली आहे. भात उकलते बघा. सकाळी सकाळी सव्वा पाच वाजला नाली, सव्वा पाचचा नाश्ता. ही मच्छी आहे. सगळी जण काम करतात बघा पटापट पटापट. सकाळी सकाळी आली कम्प्लीट सव्वा पाच वाजलेल्या, सगळी जण काम करतात. जालात ना ती परफेक्ट मांडून ठेवतात. आता सकाळचे फिरायचं आहे, एक आलं काय फिरू तवराला उजराला आपलं सात वाजतील, सात सव्वा सात. नंतर मग मच्छी दिसली काय मग रापण मारायला सुरुवात करा, सुरुवात करू लगेच. तर चला पहिला हे बनवून घेऊ. तर हे बघा आपण बनवायला गेलेले आहे सुरुवात. त्या साईडला भात झालेला आहे. सगळ्यांची कामं वाटपली. याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता लसूण टाक, लसूण आहे. तेलामध्ये लसूण टाकलाय पहिला.
लसणामध्ये मिरची टाकली न हळद टाकली, हळदच टाकली नाही ती.
हो, हळद टाक.
आता पाणी टाकलं त्याच्यामध्ये. हे बघा चीच आहे, चीच टाकले आता याच्यामध्ये. कोकम नाही आहे, कोकम टाकलेला.
हो, कोकम.
तर मंडळी आता आपली उकड तयार होते. सगळं त्यानं साहित्य टाकलेलं आहे, कोकम, मिरची न लसूण, चीच टाकलेली आहे ना हळद, हळद बस आवरच टाकलेलं आहे. ती गोरी उकर आहे ती, तिलाच ती गंजी बोलतं, मला माहिती नव्हतं, मला गोरी उकर माहिती आहे, माझी फेवरेट आहे, मी खाता ती घरी घरामध्ये. गोरी उकर केलेली आहे, त्याला नाव आहे दुसरं गंजी म्हणून बोटीमध्ये. आता त्याच्यामध्ये ते उकलत ठेवलेलं आहे पंधरा मिनिटं, ते तसंच उकलत ठेवू दहा पंधरा मिनिटं, नंतर मग त्याच्यामध्ये ती मच्छी टाकू. तर चला दहा पंधरा मिनिटं आपण वेट करू, नंतर मच्छी टाकायला सुरुवात करूया. तर चला आता फायनली आपली वेळ आलेली आहे मच्छी टाकायची. ही बघा मच्छी आहे, टाका याच्यामध्ये टाकू आता मच्छी ती. चला आपली मच्छी टाकून झालेली आहे. दहा पंधरा मिनिटात दहा पंधरा मिनिटात आपली रेडी होईल.
मच्छी ऍड करून झाली याच्यामध्ये सर्व. तर आता मावरा टाकलेलं आहे त्याच्यामध्ये उकडीमध्ये. आता दहा ते पंधरा मिनिटं थांबायला लागेल. दहा पंधरा मिनिटामध्ये आपलं रेडी होईल. आता उजरत पण चाललंय, साडेसहा वाजलं कंप्लीट. ही बघ आपली रेडी झालेली आहे. हे भात असते गिद गिद
गंजी. आम-
गरम आहे
गंजी,
आम्ही याला गंजी बोलताव.
हे फातर धर.
गंजी बोलतो काय मम्मी?
हम्म.
ही बघा गंजी.
तुम्ही काय बोलताव तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
कशी पण गरम असेल फाटकन धर.
आणि या साईडला उकड आहे.
या साईडला आहे उखड.
मच्छी इससे निकालने का. हे बसी आहे ना सगळेला? ओमकार घे बसी.
हा
बोलल
याच्यावर काय नाही
ही बघा
समजला याच्यात.
ईशा लायक आहे.
हे भात.
आला बंशीला बोलतो मग थांबायला लागेल उकार केली तो.
आता मी पण जेते. ही जेव काय मला?
घे.
ही मी घेतलेली आहे बशी. ही उकड, हे भात.
गंजी गंजी
झोपला वाटत. ही बघा मी माझा ताट भरलेला आहे.
कोण नाही मला रस.
हे अंगावर सगळे मी घेतलेलं आहे.
तुला भेटला की नाही रस?
नाही टाका
अजून काय देऊ?
रस्सा द्या.
रसा हे फली घ्यायला लागेल.
हे बघा भरतन मग सगळं सगळं बसलं जेवायला.
सुरमई कुठे गेली? सुरमई गेली फिरायला. पहिले वाचतान घे राहू देस फळी.
हे बघा मी न्यू ताट भरलंय.
धर.
आहेत बसते
पाहिजे खावा तास पाहिजे.
गंजी. तर बघा सगळं खाऊन झालेलं आहे आमचं, त्यांचं सगळ्यांचं झालं. एकदम भारी झाली ती. ही आईशीच असते उकर, गोरी उकर, लय भारी लागली. तर आता झोपतून जरा अर्धेक तासान फिरायला जाऊ सकाळचे, तेव्हा कॅमेरा एकदा चालू करीन. चला बाय बाय. तर मंडळी बघितली ना गंजीची व्हिडिओ. गंजी म्हणजे जी जुनी लोकात न वापरत वापरतात ती जुनी आपले आमचे बापासांची वयाची बोला, डोकर बापास बोला, त्यांचे कालामध्ये गंजी बनवत होतं पहिलेपासून. ती आता पण प्रथा चालूच ठेवलेली आहे, कारण की ती खावायला आहे ना एकदम जबरदस्त लागते. कोणाला कोणाला माहीत होती गंजी त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. त्याला गोरी उकर पण बोलतात आपल्या इथं, पण ते राईस असते ना ते पातळ पातळ असते, असं गिद गिद असते त्याला. आमच्या इथं गिद गिद बोलतात, पातळ असते त्याला.
एकदम जबरदस्त लागली आणि सकाळी सकाळी खाली ना त्या तर जाम भारी लागली आणि ती खाली का झोप पण जास्त येते. आणि फिरलो आम्ही सकाळी तर मच्छी काही नाही भेटली. तर व्हिडिओ येतच मी एंड करते. व्हिडिओ आवडले व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.